आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
शिरपूर शिंदखेडा बसच्या अपघातात 18 जण गंभीर जखमी, 1 जण ठार. शिंदखेडा तालुक्यातील दभाशी गावाजवळ महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बसचा मोठा अपघात झाल्याची घटना समोर येत आहे. या अपघातामध्ये 20 प्रवासी जखमी झाल्याची घटना समोर येत आहे. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. शिरपूरहून शिंदखेड्याकडे जात असलेल्या बसला समोरून धडक दिल्याने अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातामध्ये 20 ते 30 प्रवासी जखमी झालेले आहेत व 10 प्रवासी हे गंभीर आहेत, तर एक प्रवासी ठार याची माहिती समोर आली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
तरी मी विकास दिलीप पाटील, दभाशीतील सरपंच प्रतिनिधी. तर मागील अनेक दिवसापासून आम्ही NH3 हायवेच्या ऑफिसला, टोलनाक्याला वेळोवेळी कागदपत्र देऊन, पाठपुरावा करून आम्ही पत्रव्यवहार केले की हा जो इथून जो टर्न राहतो शिंदखेडा जाताना, तर हा घातक आहे. बहुतेक वेळेस इथं ॲक्सिडेंट झाले, 2-3 वेळेस इथं डेथ पण झालेले आहे. तर ब्रेकर या साईडला पण ब्रेकर आणि या साईडला पण ब्रेकर टाकण्याची आम्ही मागणी केली होती, पण कुठल्याही पद्धतीने NH3 हायवेने लक्ष दिलेलं नाही. त्याचप्रमाणे या नॅशनल हायवेवरून आमच्या गावातील बहुतेक कामं आहेत की त्यांनी आमच्या गावाला केलेलंच नाही आहेत. एक बस स्टँडचा विषय, गाव इकडे बस स्टँड, बस स्टॉप इकडे, त्याच्यानंतर सर्व्हिस रस्ता, आमच्या गावातला सर्व्हिस रस्ता सुद्धा केलेला नाही त्यांनी. त्याच्यामुळे बी अनेक ॲक्सिडेंट झालेले आहेत. त्याच्यानंतर जे NH3 हायवेचं जे पाणी आहे ते पूर्ण आमच्या गावात जातं. त्यांनी ड्रेन
मागणी काय तुमची?
आमची प्रमुख मागणी गतिरोधक इथं आत्ताच्या आत्ताच पाहिजे. आम्ही तोपर्यंत ट्रॉफिक हलू देणार नाही.
जोपर्यंत गतिरोधक बनत नाही तोपर्यंत आम्ही इथून गाडी हलू, एकही गाडी हलू देणार नाही.
गावकरी
कारण की हा प्रत्येक वेळेस ऍक्सिडेंट होतो, प्रत्येक वेळेस ते सांगतात आम्ही करून देऊ.
दर 15 दिवसात ऍक्सिडेंट होतो.
पण कुठल्याही प्रकारे ते आमचं काम करत नाही. या वेळेस जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलू देणार नाही. ही आमची प्रमुख मागणी आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.